Filmfare मराठीच्या रेड कार्पेटवरती आहे मी, माझ्यासोबत आहे भूषण प्रधान. हाय.
हाय.
पटापट पाच नावाचा आपण क्विक सेगमेंट करणार आहोत.
डन.
तुझ्यातली एक अशी सवय जी खूप काळापासून तुला बदलायची आहे पण काही घडत नाहीये.
उशिरा झोपण्याची.
उशिरा झोपण्याची.
इतक्या काही काही गोष्टी ट्राय केल्या पण सुधरतच नाहीये, सो let's hope.
Okay, तुझ्यातला असा एक गुण जो तुला असं वाटतं लोकांनी घेतला पाहिजे.
मला वाटतं डिसिप्लिन.
एक अशी मराठी फिल्म जी तुझा कम्फर्ट वॉच आहे, तू कितीही वेळा पाहू शकतोस.
आता असं वाटेल मी माझ्याच फिल्मचं सारखं सारखं नाव घेतोय, पण तरी घरत गणपती खरंच अशी एक फिल्म आहे.
प्लीज, घरात गणपती म्हणणार आहोत का? <laughs> एक अशी कलाकृती किंवा एक असा कलाकार जो तू रिसेंटली डिस्कवर केलायस किंवा पाहिलायस, जो हुज ब्लोन your mind, म्हणजे तो डोक्यात आहे सतत ते.
आत्ताच मी एक म्युझिकल पाहिलं, मराठी म्युझिकल फुलवाताईचं, which is एक तिची गोष्ट, आणि मला अप्रतिम काम वाटलं अ, तिचं सुद्धा, तिच्या मुलं मुलीचं सुद्धा, म्युझिक सुद्धा, सगळंच.
हा, एक तिची गोष्ट. कमाल. लास्ट प्रश्न, एक पदार्थ जो तू उत्तम बनवतोस, म्हणजे तो खाऊन तुला सुगरणच म्हणावं.
मी आत्ता बऱ्याच वर्षांनी बांगडे बनवले आणि I was surprise की इतके चांगले परत बनवू शकतोय. त्यामुळे माझ्या मामीची रेसिपी आहे चिंचेतले बांगडे आणि ते मी मागच्याच आठवड्यात बनवले आणि अप्रतिम झाले होते. त्यामुळे मीच सरप्राईज आहे की येत आहे आपल्याला हे अजूनही.
वाव, एवढा देखणा मुलगा, मस्त, you know चिंचेतले बांगडे कसे बनवायचे ह्याची रेसिपी रेड कार्पेटवरती सांगतोय, मला अनबिलिव्हेबल वाटतंय.
<laughs> बांगडे बनवतोय अजूनही तर.
पण that's Bhushan Pradhan for you. Thank you so much Bhushan.
Thank you, thank you so much.
Thank you.